माणसाच्या संसारात सुद्धा तीन वर्षात तीन वाक्य ऐका मिळतात. माणसाच्या संसारात सुद्धा तीन वर्षात तीन वाक्य ऐका मिळतात. पण लग्नाचं पहिलं वर्ष आहो आहो ऐकलं का? पहिलं वर्ष एकदम नाजूक, आहो ऐकलं का? दुसरं वर्ष ऐकू येतं का? तिसरं वर्ष फुटले का कान? चौथ्या वर्षी झाला दिंडी तीन करीन आला आमच्या बोकाट. नाही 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 नाही. मग महिनाभर अगोदर विचारितो प्रस्थान कधी आहे प्रस्थान? आपण म्हणलं का ज्येष्ठ ते ते लांबलं काय नो? लांबलं नाही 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 नाही. ओवे माऊलीची जयाचे ऐक धड नाही तयाचे परत्र पुशी काय? असं थोडं चालत का? कोणी उठाय काय कोणी उठायचं? मला भागवत शिकायचं, तुझ्या बापाच पेंडे का? चार महिने काशीला गेला आणि भागवत शिकून आला. ज्या गावात कथा तुली तिथूनच रुक्मिणी घेऊन गेला. तुझ्या भागवत कथा नाही झाली पण सत्य कथा झाली. काय करता? झाकली सव्वा लाखाची, चला थोडं पुढं. वाद शब्द संपून टाकू आता. कारण नसताना उकरून काढणं वाद. आपण एक म्हणले त्यांना दुसरं म्हणायचं विसंवाद. माळ घाल टिकल का? घालू नको, घालू नको पण करू नको. शेतकऱ्याची बायको नोकरीवाल्याची बायको शेजारी बसल्या, गप्पा हाणीत बसल्या. आणि एक शेजारची बाई आली आणि तिला म्हणली आमचा two B H K flat विकायचा आहे. आणि शेजारची म्हणली माझी पाच गुंठे जमीन विकायची. नोकरीवाल्याची बायको काय घेईल? म्हणजे पसंती कशाला देईल? फ्लॅटलाच देणार, तिला बुद्धीच तेवढी ना. तिला काय भेजा भेजा का काय? ती म्हणणार फ्लॅट घेऊ, गार्डन बनवू, एक टॉमी घेऊ, एक टॉमी तर आहेच आहे. एका टॉमीला सकाळी घेऊन एकाला बरमुडा घेऊ, दो दोन्ही टॉमी गार्डन मध्ये हिंडतील बास, डोळे भरून पाहू ह्याच देही याच डोळा. हो, नोकरीवाल्याची म्हणेल एक म्हैस विकेल, शेतकऱ्याची म्हणेल एक म्हैस विकेल, माझा गळा रिकामा करेल, पण काळी आई घेईल का ती पुन्हा मिळणार नाही. नवऱ्यानं सांगितलं अगं दागिने तुझ्याकडून माझ्याकडून तुला परत होणार नाही, नाही झाले तरी चालतील, तोच दागिना आहे माझा. इतका फरक आहे. हे सर्व्हिसमधून रिटायर झालेली माणसं आहेत ना, तुम्ही आता बरेच असतील इथं, तुम्ही आता हे सगळं सोडून द्या पहिले कुठाने, जाऊ द्या, झालं ते झालं. तुम्ही आता कट्टर आमच्या टोळीचे मेंबर व्हा तर सुईचे राहाल. हे लटकवा आणि आमच्या टोळीत या. आता झालं ते रविवार सोडा आता.
हे रविवार बिवार हे सगळं एक वाक्य सांग मला, कोणत्याही कर्माला हिशोब आहे, कोणत्याही कर्माला हिशोब आहे आणि तो द्यावाच लागतो. आणि तुम्ही मी संसारी माणूस आहे, आपण संसारात किती जरी केलं ना महाराज, काय मागच्या अवलादीला घेणं नाही, काय नाही. मुलगा डॉक्टर केलाय, सुनबाई डॉक्टर केली, पण सासऱ्याला गोळ्या घ्यायला पैसे नाहीत आणि दोघेही डॉक्टर आहेत. असे किती कुटुंब नाहीत बोला. बरोबर. काय आपण करताना चांगलं करत असतो, पण ज्याचं त्याचं अपराध. एकाच वाक्यात सांगू तुम्हाला महिला मंडळ, एकाच वाक्यात, स्वतःच्या मुलीनं कधी जमिनीवर पाय ठेवला नव्हता. स्वतःची मुलगी सेवा करण्यासाठी दास्यात होत्या, जिचा स्पर्श कधी मातीला झाला नव्हता, ती मुलगी स्वयंवरामध्ये राजा दशरथाच्या मुलानं जिंकली. जनक राजा डोळे भरून पाहतोय, माझ्या मुलीचं स्वयंवर झालं. पण दिवस फिरले महाराज, जी मुलगी राजाच्या मुलानं जिंकली आणि ती होतीच राजाची, तीच मुलगी वल्कले नेसून वनवासाला निघली. तीच मुलगी स्वतःचा बाप डोळे भरून पाहतोय. जनक राजाच्या डोळ्याची कण सुद्धा ओली झाली नाही का जनक राजाच्या डोळ्यात तोंड तोंडातून शब्द सुद्धा निघाला नाही. माझी पोरगी जमिनीवर पाय न टेकवणारी तरी वनवासात निघली, जनक राजा शब्द सुद्धा बोलला नाही. आत्ताचा जर एखादा जनक असता रामाचं कानपाट फोडून टाकलं असतं. नालाय का माया पोरीला दुसरा नवरा करून देतो, दीड लाख दे. हा ना, तू इतका पागल आहे मला काय माहित, बायको घेऊन वनवासाला निघला तू, माझी पोर नाही. पण जनक राजा का रडला नाही का बोलला नाही त्याचं उत्तर ऐका. माणसाच्या जीवनामध्ये प्रारब्ध बदलेल, कधी बदलेल सांगता येत नाही. राजा जनक विचार करतोय, यदा कदाचित माझ्या मुलीचं प्रारब्ध उत्तम होतं तोपर्यंत माझी मुलगी राजयोगात वाढली. उद्या जर माझ्या मुलीच्या आयुष्यात चौदा वर्ष वनवास असेल तर मी तिचं प्रारब्ध बदलू शकत नाही. पण तिनं जर प्रारब्धामध्ये वनवास सहन केला आणि ती जर अजरामर होत असेल तर वनवास काढायलाही काय हरकत आहे. त्याची मुलगी अजरा अमर झाली महाराज, इतिहासात कायमचं नाव राहिलं. मी म्हणतो दोन वेळा मुलगा एमपीएससी नापास झाला, होऊ द्या, तीन वेळा होऊ द्या, मी म्हणतो पाच वेळा होऊ द्या, पण हे पाच झाल्यावर लाल दिवस आहे. कष्ट करायला काय हरकत आहे? काय हरकत काय? जर आपण नापास होऊ द्या ना, काय दोन तीन विषय राहिले काय, एखादा विषय राहिला काय, पण तो जर ध्यास घेतला तर एक दिवस त्या गोष्टीत जय आहे. एक वाक्य लिहूनच ठेवा, इंदुरीकरचं वाक्य आहे. काल काय झालं आठवू नका, उद्या काय होईल याचा विचार करू नका, आज वाईट वागू नका, उद्या चांगलंच होईल. काल काय झालं धोका मरू द्या, कॉलेजला असताना आपल्याला प्रेयसीनं धोका दिला, देऊ दे ना. मग तिचं पोरग शाळेत जातं तरी तू तिच्यावर जळतो, म्हणजे पागल आहे का तू? अरे सोडून दे बावळाटा, शिर सलामत तो पगडी पचास. हे हृदय इतकं हलकट नाही का त्याच्यावर कोणी प्रेम करावं? अय, हे हृदय इतकं हलकट नाही का त्याच्यावर कोणी प्रेम करावं? आणि आपण इतके नादान नाही का एवढं चांगलं हृदय कोणाला द्यावं?
मागचं उकरून काढू नका. आणि आपल्या लोकांना ती सवय लागली, <laughs> सोडून देते. आज चांगलं जगा, उद्या चांगलंच होईल. काय मध्ये बस वाद संवाद, वाद विसंवाद, दोन शब्द संपले. आणि तिसरा एकाने बोलायचं ना अनेकाने ऐकायचं, याचं नाव संवाद. म्हणून गीतेच्या शेवटच्या अध्यायातल्या श्रीकृष्ण शब्द आहे श्रीकृष्ण अर्जुन, श्रीकृष्णाचा आणि अर्जुनाचा संवाद. तसं आज काल याला घेतलेला अभंग <coughs> गवळ्यांचा आणि कृष्णाचा संवाद आहे. अभंगातला पहिला मुद्दा संपला. संवाद आज कीर्तनाला घेतलेली गवळण तुकोबारायांची कडवे चार आणि संवाद प्रकरणातील आहे. दुसरा मुद्दा कीर्तन ऐकणाऱ्यांना सूचना. कीर्तन ऐकणाऱ्यांना सूचना, कीर्तन सुरू झालंय, कीर्तनाला दरिद्रवाणी बसायचं नाही, तोंड सोडून मिळून द्यायचं नाही, ते आपल्याकडे चालत नाही. दाढीला हात लावून, डोक्याला हात लावून गुडघे वर करा, ते चालत नाही. लांब बसायचं, पहिल्या पंक्तीला जेवायचं, चांगला चप्पल जोड पाहायचा, पण ते कीर्तनाला आपल्या भामटेवाणी बसायचं नाही. आणि आपल्या कीर्तनाला बसलो बोलावं लागतं, पटलं तर हा म्हणायचं, नाही पटलं तर नाही म्हणायचं. राहू द्या राहू द्या, नका आता काय करू, अय नका ते आता इकडं लय फिट बसले, नका सरकू. तिसरा मुद्दा चिंता करायची नाही, तुम्ही बोलायचं आणि मी बोलायचं, दोघांनी मिळून करायचं. कीर्तन कटेवर हाते विटेवर पाहिजे, तो जगाचा बाप आहे, त्याला त्याची काळजी, आपण हातानं जटी करायची काही गरज नाही. देव ठेवील तोपर्यंत राहायचं, ज्या दिवशी किक बसेल त्या दिवशी जायचं. आपण येता नाही काय आणेल नाही, जाता नाही काही न्यायचं नाही. आणि त्यानं जर ठरवलं तर कोणाला कसा नेईल सांगता येत नाही. काही औषध पिऊन मेले नाहीत, वाचले ते. काही लाख गाव कटाळलंय, आहेच पडेल खाटाव, खात नाही पेत नाही, नुसता पडेल, नुसता पाहतो पाहुण्यांक. पाहुणे म्हणले चहा, दूध, थोडी दारू. काही लाख गाव कटाळले आणि काही चालू चालू मेले. काहींच्या अंगावरून गाडी गेली, मेले नाहीत. काही गाडीच्या सायलेन्सरनं मेले. कोण कसा कोणाचं काय घडेल सांगता येत नाही. आपण चिंता बिंता करायची नाही. कटेवर हात विटेवर उभा तो जगाचा बाप. आपण फक्त निमित्त म्हणून राहायचं आणि देव ठेवील तसं राहायचं. फक्त एक ध्यानात ठेवायचं. महिला मंडळ, तुम्ही एकटी बाई, एकटी बाई घरात सगळी कामं करू शकते. पापड बनवू शकते, लोणचं बनवू शकते, पापड बनवू शकते, लोणचं बनवू शकते, शेवया बनवू शकते, बोंबील भाजू शकते, अंडे तळू शकते, मटण शिजू शकते आणि भांडण सुद्धा एकटी बाई करू शकते. एकटी कुत्रील शेदे, मांजरील शेदे, भांड आपट. पण एक गोष्ट घरात तुम्ही एकट्या करू शकत नाही. काय माहिती का? कुरडया. तुला देखणी ना करून दाखव एकटी कुरडाई जाय. नाही, कुरडाई कराय टोळीच लागती. कुरडाई कराय काय काय लागतं गेले येऊन? एक गहू भिजवा, भिजत घाला, त्यात पाणी टाकून भिजत ठेवा. सकाळी ते पांढरं पाणी त्याच्यावरच्या बाजूला काढा, ते गहू दळा, त्यातल्या वरचा कोंडा बाजूला काढा, आतमधला जो पांढरा चीक आहे तो शिजवा, कॉट घ्या, कोट्यावर गव गवत टाका आणि बा तो स्व चीक थंड होता कामा नाही, तो गरम पाहिजे. आणि गरम चीक सोऱ्यात भरा आणि तिथं तीन बाया पाहिजे. सोऱ्यात चीक भरणारी एक बाई पाहिजे, तो सोऱ्यात दाबणारी बाई शुद्धीव पाहिजे.
आणि खाली ताट फिरवणारी बाई जागी पाहिजे. तर वर धसमुसळी बाई दिली, अशी कसका दिला तिनं, कुरडा तयार झाला खाली. नाही, कुरडाई तयार करायची म्हणजे किती गोष्टी पाहिजेत पहा. शी घालणारी बाई योग्य पाहिजे, किती दाबावं याचा अंदाज पाहिजे आणि ताट किती फिरावा याचं जजमेंट पाहिजे. उत्तर सांग का, ज्याला परमार्थ करायचा आहे त्याला मागच्या जन्मीचं पुण्य भक्कम पाहिजे, स्वतःच्या मनाची तयारी पाहिजे, प्रयत्न करण्याची ताकद पाहिजे आणि कुणाचा तरी आशीर्वाद पाहिजे, तरच कुरडाई तयार होईल. आता बोगस नाही म्हणा. आणि बसलेल्या माणसांना एकच प्रश्न विचारतो, कुरडाईची चव सांगा. चवच कुठे? कुरडाईला चव आहे का? खारट आहे का? आंबट आहे का? गोड आहे का? नाही. कुरडाईला चव नाही, चव नाही, फक्त आवाज आहे. खाताना तिचा आवाज आहे, चव नाही. तसं संसाराला चव नाही, फक्त आदाब आहे, याचं नाव चाव नाही. काही नाही त्याच्यात, काही नाही. किती कमावलं तर कपाळाला रुपयाची.